हा, रस प्यायचा की.
थंड जरा आता.
हा.
आता नाश्ता करून आम्ही निघालो akkalkotकडे.
आणि गर्दीत फोन उसळून पडेल म्हणून खिशात घातला होता, बगली खिशात.
हा हा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळ सकाळ एकदम फ्रेश वातावरण आहे, ऊन पण छान पडलेलं आहे आणि आज पौर्णिमा आहे आणि त्याच्यामुळं आज akkalkotला जायचं आहे. सो श्री स्वामी समर्थाचं दर्शन वगैरे घेऊन यायचं आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
akkalkotला जाण्यापूर्वी थोडा वेळ या ठिकाणी शेळ्या ज्या आहेत त्या वड्याच्या ठिकाणी फिरवलेल्या आहे, म्हणजे निवांत बसतात. नंतर घरा गोट्यावर जे काही टाकलेलं असेल ते खात नंतर बसतात, म्हणून थोडा वेळ या ठिकाणी फिरवून मग आता akkalkotला जाणार आहे.
मी येऊ काय तिकडं?
प्यायचा म्हणा घ्या बा.
हा, रस प्यायचा की.
थंड जरा आता.
हा.
हे बाकी पिण्यापेक्षा बरा आहे रस आपला ऊसाचा.
अच्छा, आता दगदग असते हो.
चहा म्हणा ना दुसरं कोल्ड्रिंक्स तसलं काय पिण्याकडून.
हा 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 हा. रस बरा.
बर्फ टाकला का? घ्या आबा. आबा थंड वाटायला लागले रस पेल्यावर जरा.
बोला की. आहे लय भारी ना.
हा
आणि त्यानं पाणी बर्फ सुद्धा लय टाकलं नाही.
थंड तेवढंच बरं हा.
हा, छान केला विषय.
बर बर. आम्ही इथं वाटेत थांबलोय आणि वडे नाही तर काहीतरी घ्यावं असं विचार चालू आहे. बघूयात आता काय भेटतंय इथं. आबा वडे घेऊ दोन, एक एक.
हा, एक एक घेऊ, एक एक.
हा म्हणजे हा
हो, भलतच करू नका. एक एकच घ्या, भलतच करू नका.
चालतंय. जेवण केलं का सकाळी?
हा, जेवण भरपूर.
पूर्णच आज असेल आणि काय घरी?
हा, नाही तरी वांग्याची भाजी हे ते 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 सरबरीत टरकावून हाणली.
हा हा खे मग काय
दीड चपाती खाल्ली आज. हा, काय खातोय बाबा.
घ्या आबा
हा
खावा. म्हणजे akkalkot जवळ गेलं की तिथं काहीतरी प्रोसेस पुन्हा नंतर आपल्याला घ्यायचं.
हा, हे हे जास्त आधार काय संध्याकाळपासून सुद्धा झाला.
हम्म. आता नाश्ता करून आम्ही निघालो akkalkotकडे. होय, निघायचं का आता?
हा, चला जाताना आता काय,
आता आम्ही आलोय akkalkotमध्ये आणि आता दर्शन घ्यायला मंदिरामध्ये चाललोय. चला बा.
चला की.
बाबा झालं दर्शन?
हा झालं की दर्शन, चांगलं झालं दर्शन, चांगलं झालं दर्शन.
हा लय गर्दी पण. हा
गर्दीमध्ये मुद्दाम लोक पुढे नाही.
पौर्णिमा आहे आज, जरा जास्त गर्दी राहणारच आज.
पौर्णिमेमुळे बी गर्दी वाढली.
हा गेल्या वेळेस मी आलतो एवढी गर्दी नव्हती, पण
हा हा ह्या आकडी पौर्णिमेमुळे वाढली गर्दी बी.
आता नारळ फोडून प्रसाद घेऊन तिथं बसल्यावर मस्त वाटायला का नाही पण?
हे भारी, लय भारी, लय भारी आहे देवस्थान आहे बाबा.
हा शांतता वाटते सगळ्या.
हा
श्री swami samarth.
हा
तिथे मस्तपैकी फोटो काढले, आबांचं पण घेऊया एक फोटो. प्रसाद घेऊ आता.
हा प्रसाद तरी घ्यावाच लागणार.
हा इथं लाईनला थांबू आपण, पाळी लागली.
हा
या प्रसाद घ्या आबा.
हा घ्यायला की चालू आहे.
किती द्यायचे रे? आमच्या मनाने देऊ.
हम्म
कुठला आहेस?
इथलंच आहे.
बस का ना आता.
झालं झालं झालं, प्रसाद झाला, दर्शन झालं.
तर आता आम्ही मस्तपैकी दर्शन घे दर्शन घेऊन प्रसाद घेऊन आता आम्ही आलेलो आहे गाडीपाशी. आबाला गाडीचं टेन्शन होतं,
हा लॉक झालं ना ते.
हँडल लॉक नसल्यामुळे आबाला वाटत होतं गाडी कोण नेते का काय, सारखं गाडी गाडी करत होते. देवाकडे लक्ष होतं का थोडं आबा? नाही.
हा होतं, पण ते बी गाडीकडे बी ठेवावं लागेल घेऊ.
हा ते पण आहे दोन्ही पण. हा
हा मग दोन्हीकडे बी ठेवावं लागते.
पण मध्ये गेल्यावर मस्त वाटलं एकदम शांत.
हे लय भारी आहे, चांगला.
जर पौर्णिमेला असती वारी आपली इथं मस्त पैकी.
बर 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 बर.
चला मग आता जाऊ गावाकडे. काय
हा चला घेऊ.
आबा?
ही गर्दीत फोन उसळून पडेल म्हणून खिशात घातला होता, बगली खिशात.
हा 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 वर ठेवतो का मग आता?
आता वर ठेवायचा काढून.
लय सगळ्या गोष्टीवर लक्ष तुमचा.
हा मग लक्ष ठेव ठेवावंच लागणार आहे.
<laughs> लय कंटाळा आला गाडी चालवून आबा. पान खाऊ जरा मस्त पैकी.
हा पान खाऊ घे, देतो की पान.
झाला तर थोडं राहिले, तुळजापूर आले जवळ.
बर बर बर.
आबा दूध घ्यायला लागलेत घरी त्यांना. फायनली आम्ही पोहोचलो आता तुळजापुरात आणि आता निघालोय गावाकडं. अंधार पडलाय का नाही आबा?
हा पडला.
दूध घेतलंय आबाने, आता चाललोय गावाकडं. आबाला सोडतो आणि मग नंतर मी जातो गावाकडं.
हा चालतंय.
ठीक आहे आबा, मग जावा मग तुम्ही.
हा मग चाललो आता मी, तुमचा मन जावा.
हा चालतंय. आता आबाला सोडलेला आहे त्यांच्या गावात, आबा चाललेत घरी, तर मी पण जातो माझ्या गावाकडं. जावा मग आबा.
हा हा.
आज पौर्णिमेचा चंद्र किती अप्रतिम दिसतोय बघा, छान पैकी मस्त एकदम. तर हा आजचा दिवस अशा पद्धतीनं मस्तपैकी एन्जॉय झालेला आहे, देवदर्शन झालेलं आहे आबांच्या सोबत. आणि आता वेळ खूप झालेला आहे आणि आता करतोय मी एडिटिंग. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नंतरच्या ब्लॉगमध्ये. नमस्कार.